शुभ सकाळ सगळ्यांना. सर्वप्रथम सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आज ganesh chaturthi आहे ना, म्हणून मी आज लवकर उठून तयार झालोय. आता बाप्पाला न्यायला जायचंय ना, म्हणून मी असा रेडी झालोय. चला आता मी आरशात जाऊन पाहतो मी कसा दिसतोय ते. मी तर तयार झालो, आता सगळ्यांना तयार करतो आणि लवकर बाप्पाला आणण्यासाठी जातो. हा माझा घातलेला कुर्ता मला खूप टोचत होता, म्हणून मी रडत होतो. बाबांना म्हणलं चला आता गणपती बाप्पाला आणायला जायचंय ना, चला मला थोडे पैसे द्या. बाबांकडे गेलो, बाबांकडून पैसे घेऊन आलो. आणि आता बाप्पाला परत घेऊन आलो. परत आल्यावर ही आजी आमच्या बाप्पाला हळदी कुंकू लावत होती. परत हे असं काहीतरी आजीनं केलं, ते मला समजलंच नाही तिनं का असं केलं.
मोरया.
आणि अशा पद्धतीने आम्ही घरात आलो.
मोरया. थांबा.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि गणपती बाप्पा सगळ्यांना सुखात आनंदात ठेव, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर.
चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे, नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.